बुलढाण्यात मशीन लर्निंग कार्यशाळा संपन्न. महात्मा फुले व डॉक्टर आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीने केले होते आयोजन. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती 2024च्या माध्यमातून 6 एप्रिल रोजी Statistical and Machine Learning Models Using R Tool या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा बुलढाणा येथील जिजामाता महाविद्यालयात संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटक म्हणून माजी उपजिल्हाधिकारी सुनील शेळके तर अध्यक्ष म्हणून जिजामाता महाविद्यालयाचे प्राचार्य कॅप्टन डॉक्टर प्रशांत कोठे हे होते. तर प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर कमल उपरेत्री, सहयोगी प्रोफेसर, क्राइस्ट युनिव्हर्सिटी, दिल्ली उपस्थित होते. तसेच पंकज बद्दल अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रदीप जावंधिया, डॉक्टर अण्णासाहेब म्हळसने, मानद संचालक, मॉडेल डिग्री कॉलेज बुलढाणा, प्राध्यापक सुबोध चिचोले, डॉक्टर अविनाश कदम, डॉक्टर योगेश रोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचे स्वागत महात्मा फुले पगडी देऊन करण्यात आले. या कार्यशाळेत प्रमुख वक्ते डॉक्टर कमल उपरेत्री यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले की मशीन लर्निंगमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांनी सहभागी झाले पाहिजे, जेणेकरून रोजगार उपलब्ध करण्यासाठी इतरत्र फिरण्याची आवश्यकता पडणार नाही. काळाची पावले ओळखून यामध्ये आपले करिअर घडवावे असे आवाहन त्यांनी करत आरटूलमध्ये मशीन लर्निंगचे काम कसे केले जाते याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष लहासे, बाळासाहेब गिऱ्हे, बाळासाहेब चौधरी, प्रदीप जाधव, पत्रकार लक्ष्मीकांत बगार्ड, दिनेश अहेर, पवन सोनारे, गोपाल निलकंठ, प्रदीप डांगे, आशिष राऊत, राजेश मोहळे, वैभव इंगळे, रंजना पवार, योगिता इंगळे, प्रीती चौधरी, वंदना निळकंठ, प्रीती खंडारे, प्रीती डांगे, पूजा लहासे व समितीचे पदाधिकारी व इतरांनी विशेष परिश्रम घेतले.
And that is what the right point of time that you are learning something and you are going to acquire this knowledge. And if you acquire this knowledge, you will be definitely, you may absorb the job of some people, but you will be ahead of all so many people. So take the opportunity, make use of it, develop some project and grab.
त्यामध्ये सावित्रीबाई फुले म्हणतात, शिक्षणाने येते मनुष्यत्व, पशुत्व हटते पा. म्हणजे माणसामध्ये जे काही पशुत्व आहे हे केवळ आणि केवळ फक्त शिक्षणाने जाते आणि त्या ठिकाणी शिक्षणाने माणूस त्या ठिकाणी बनतो. एवढंच नव्हे तर राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांनी आपल्या जीवनामध्ये जे काही शिक्षणाचं महत्त्व सांगितलं, त्यामध्ये त्यांच्या जीवनावर ज्यांचा प्रभाव पडलेला होता, त्यामध्ये सर्वच विज्ञानवादी विचार मांडणारे तथागत गौतम बुद्धापासून सर्वच
Statistical facts across the India and across the globe. It said in the upcoming 10 years or 15 years, we can say there is a huge investment which is going on, especially the developing country like India. It says approximately 5,450 billion dollars will invest in the upcoming 10 year in the field of AI and machine learning. Fact number 2, especially Government of India. Especially I am giving the name of main funding agencies which are existing, especially for ICMR, Indian Council of Medical Sciences, DST, Department of Science and Technology, AICTE, All India Institute of Medical Sciences, and UGC.